शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं आणि काँग्रेसनं मुख्यमंत्री पदासाठी नाव जाहीर करावं असं आता सांगण्यात येत आहे. मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर केल्यास माझा पाठिंबा आहे असं उद्धव ठाकरे म्हणतात. मला महाराष्ट्राचं हित साधायचंय असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे.
महाविकास आघाडीमध्ये जर काही वाद होणार नसेल तर मी तेव्हाही बोललो, आत्ताही बोलतो, काँग्रेसने आज नाव जाहीर करावं किंवा राष्ट्रवादीने करावं, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकमेकात बघावं. मी त्यांच्यापैकी कोणी नाव जाहीर केलं तरी माझा आत्ता पाठिंबा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने देतो. चला होऊन दे, कारण मुळामध्ये मला माझा महाराष्ट्र प्यार आहे, मला महाराष्ट्राचं हित साधायचं आहे. माझ्या डोक्यामध्ये काहीतरी अशी वेडीवागडी स्वप्न नाही पडत आहेत की मला मी मुख्यमंत्री झालो, मी पुन्हा येईन पुन्हा येईन. अरे तेव्हाच यायचं नव्हतं तर पुन्हा कशाला येईन.
उद्धवजींचं मत त्यांनी अतिशय स्पष्टपणे गेले, म्हणजे मला वाटतं षण्मुखानंदचा कार्यक्रम दोन तीन महिन्यापूर्वी झाला असेल तेव्हाही बोलले. मला वाटतं राऊत साहेब आता जयंतराव आणि ते सगळे मीटिंगमध्ये आहे, तुमची जी टीम असेल तिथे जिथे चर्चा चालली आहे तिथेच हा प्रश्न विचारा, ते सगळेच एकत्र आहेत तिकडे. हनुमानचा विषयच नाही, आमच्याकडून तर काय प्रॉब्लेमच नाही. आदरणीय पवार साहेबांनी आधीच सांगितलं आम्ही रेसमध्ये नाही, तेव्हा आमचा काही प्रश्न येतच नाही. त्याच्यामुळे अनबन कधी होते, जेव्हा दोन लोकांना एकच गोष्ट हवी असते ना, तेव्हा प्रॉब्लेम येतो. आम्ही कारण आम्हाला महाविकास आघाडी एकत्र राहून आमची सत्ता येणं याचं कारण आज महाराष्ट्रामध्ये सत्ता परिवर्तन होणं गरजेचं आहे, याच्यासाठी आम्ही लढतोय.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.